देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळातील अर्ध्याहून अधिक मंत्री आका आहेत. बीड जिल्ह्याच्या गुन्हेगारीतून आणि राजकारणातून आका हा शब्द आणि आका ही प्रवृत्ती सुद्धा भलतीच कुप्रसिद्धीला आली. खरं तर राजकारणातल्या या आकांची संस्कृती वेळी ठेचायला हवी होती, पण त्यांचे त्यांचे जे काही पक्षप्रमुख आहेत त्यांनी फक्त राजकारण डोळ्यासमोर ठेवलं आणि या आका मंडळींना अभय दिलं. मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी याकडं डोळेझाक केली. मित्रपक्ष म्हणून त्यांनी कदाचित ही मैत्री निभावली असावी, पण त्यामुळं कोणालाही कशाचं भय उरलं नाही, ना गुन्हेगारांना ना भ्रष्ट नेत्यांना. आणि मग भाजपाची प्रतिमा तर उत्तरोत्तर ढासळत गेली. आणि आता तर काय हो, देवेंद्र फडणवीस हेच मोठे आका आहेत असं प्रहार संघटनेचे बच्चू कडू यांनी म्हटलं हो. बघा, याच फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्या नादाला लागून हे बच्चू कडू सुद्धा गुवाहाटीला गेले होते. कारण कुठलं जरी असलं बघा, काही त्यांचं म्हणणं असलं, ते काही सांगत असले तरी सुद्धा त्यांच्या कारकिर्दीला गुवाहाटीचा कलंक लागायचा तो लागलाच. पुढं त्यांना मंत्रिपद तर मिळालं नाहीच नाही, पण आमदार म्हणून सुद्धा त्यांना आता राहता आलं नाही हो. पण बच्चू कडू जे काही बोलतात ना ते लोकांना पटतं, म्हणजे खरं तर अगदी लोकांच्या मनातलंच ते बोलत असतात. राज्यातले काही मंत्री हे प्रचंड वादग्रस्त ठरलेले आहेत, तरी सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना अभय दिलं, क्लीन चिट दिली जाते. आणि यामुळं मग काय, हे नेते अधिक बेताल होऊ लागलेले आहेत आणि आपल्या या ज्या काही कृष्णकृत्य खपून जात आहेत, झाकून जात आहेत म्हटल्यावर ती वाढीला लागलेले आहे. आणि आता प्रहार संघटनेचे नेते बच्चू कडू यांनी नेमकं यावर बोट ठेवलं. देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळातील अर्ध्याहून अधिक मंत्री आका आहेत. देवेंद्र फडणवीस हे तर मोठे आका आहेत असं चक्क बच्चू कडू यांनी म्हटलं. आणि कळत न कळत का होईना, पण सहज बोलता बोलता का होईना, पण बच्चू कडू यांनी देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वावरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. बरं, हे बाकी ते केंद्राच्या सरकार असो, राज्याचं सरकार असो, बच्चू कडू सातत्यानं टीका करीत आहेत. शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी बच्चू कडू सातत्यानं आक्रमक देखील होत आहेत. बघा, काही मंत्री फक्त पैसे कमावण्यासाठी पद घेतात आणि सर्वांचे मोठे आका फडणवीस आहेत असं म्हणत बच्चू कडू यांनी मंत्रिमंडळातील आकांच्या या आका संस्कृतीवर बोट ठेवलेला आहे. बघा, अगदी आपण जर तसं पाहायचंच म्हटलं तर हे देवेंद्र फडणवीस राजकीय दृष्ट्या ते कितीही वादग्रस्त असोत कोणाच्या पण म्हणण्याप्रमाणे किंवा विरोधकाच्या मताप्रमाणे, पण देवेंद्र फडणवीस यांच्यावर त्यांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये संपूर्ण कुठल्याही घोटाळ्याचा एक सुद्धा आरोप झाला नाही या फडणवीस यांच्यावर.
पण त्यांच्यावर आरोप नाही आणि त्यांचे शिलेदार, अहो ते कुठल्या ना कुठले शिलेदार मोठ्या मोठ्या घोटाळ्यामध्ये वाजत गाजत असतातच ना. आणि त्यांच्या मित्रपक्षात तर काय चाललंय, आणि मग हे सगळं फडणवीस खपवून घेतात ना. बघा, या सगळ्या भ्रष्ट मंडळीवर कारवाई तर काहीही होत नाही, पण त्यांना अभय मात्र दिलं जातं. आणि मग त्यामुळे फडणवीस हे मोठे आका आहेत असं बच्चू कडू यांनी म्हटलं असावं कदाचित. म्हणजे कसं आहे बघा, मंत्र्यांनी वाटेल तशा भानगडी करायच्या आणि फडणवीसांनी त्यांना क्लीन चिट देऊन मोकळं व्हायचं, त्यांनाही मोकळं करायचं. हेच तर राजकारण सुरू आहे ना सध्या. सध्या म्हणजे अगदी मागच्या काही 2-4 वर्षापासून ते काय राजकारण राहिले, त्यातली पावित्र्यता राहिली, परंपरा राहिली. बघा मित्रांनो, बच्चू कडू यांनी तर फडणवीस यांना मोठे आका म्हटलंय. मग आता तुम्ही काय म्हणाल ते सुद्धा जरूर सांगा. आणि आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं एवढी अपेक्षा. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.